की एका व्यक्तीला चोवीस तास जगण्याकरता पंधरा किलोचा ऑक्सिजन लागतो. पंधरा किलो जेव्हा डिवाइड केलं, श्वासामध्ये ब्रेथमध्ये काउंट केलं, तेव्हा एकवीस हजार सहाशे भरले. इस्रोने मान्य केलं, नासाने मान्य केलं, ऋषीमुनी तर हजारो वर्ष हे सांगत आलेत ना. म्हणजे एक व्यक्ती चोवीस तास जेव्हा जगतो, बालक असो जन्मलेला की वयोवृद्ध व्यक्ती असतो, त्याचे हार्टबीट्स जे ठोके असतात तो एकवीस हजार सहाशे तिचे चोवीस तासात होतात. जेव्हा एकवीस हजार सहाशेला तीनशे पासष्ट गुणल्या जातं तेव्हा वर्षभरामध्ये अठ्ठ्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार येतात. म्हणजे एक व्यक्ती जेव्हा एक वर्ष जगतो तेव्हा त्याला अठ्ठ्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार श्वासोश्वास घ्यावे लागतात. आता अठ्ठ्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार गुणिले ज्याचे त्याचं आयुष्य नाही कळलं. माझं जर टाकलं, माझं चौवेचाळीस वर्षाचं वय आहे, तर ते जवळजवळ चौतीस कोटीवर एवढं गॉड गिफ्ट आहे. हे सगळं फुकट आहे. आणि तुम्हाला वाटत असेल किती महाग आहे, तर फक्त पाच दिवस आयुष्यामध्ये थांबा. जेवढं हॉस्पिटल मोठं तेवढं महाग. हे सगळं फुकट आहे की नाही? फुकट मिळेल त्याचं मूल्य कळा ना. म्हणून तर आणखी त्याला काय मागवत नका. आपण जिवंत आहेत, त्याला दररोज त्यानं त्याला आणखी नवीन मिराकल काय शोधतात बा लोक. लोकांना देवाचा चमत्कार यांच्यापेक्षा काय वेगळा पाहिजे? आपण जगणं आहेत, जिवंत आहेत. मी बोलत नाही. नवद्वारे पुरोदेही नव कुर्वन्न कारयन असं गीता सांगते. हे पंचज्ञानी, पंचकर्मेंद्रिय, अकरावं मन सगळं उघडं आहे. नऊ छिद्रे त्या दर बॉडीला. चोवीस तास घडी घडी काळा वाटे याची पाय अजून किती आहे अवकाश. कळानाची तोंडी घातली लुण्याची उंडी मासी पाखा पाकडे तवे सरे मंगळाची अंकुरी सवेची पडी अमंगळाची पोरी मृत्यू उदराची परिवरी गर्भगुंशी ज्ञानांची भाषा आहे. ज्ञानोबा म्हणतो चोवीस तास तो पाठीमाग लागलाय. अरे आता गेलेला सेकंद संपेपर्यंत वर्तमानाचा भूतकाळ होऊन जातो. एवढं चोवीस तास पाठीमाग लागलेलं जीवन आहे, तरी माणसं बेढर कशी वागू शकतात बुवा?